Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो तशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण लग्नाच्या पंक पंक्तीत जो मसाले भात मिळतो ना, तिखट मसाले भात, तो भात कसा बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे मी एक वांगं कट करून घेतलेलं आहे, एक बटाटा कट करून घेतलेला आहे, एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि नंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि एक कांदा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची एक आहे कट करून घेतलेली आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि खूप सारी कोथिंबीर याची ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे, जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि नंतर एक वाटी कोलम राईस घेतलेला आहे. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे एक मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अगदीच चार ते पाच चमचे तेल टाकणार आहोत. नंतर यामध्ये जे खडे मसाले घेतलेले आहेत आपण, दोन हिरवी विलायची आहे, शहाजिरे आहे, लवंग लवंग दोन आहेत आणि दालचिनीचा छो छोटासा तुकडा आहे, काळी मिरी दोन आहेत. असं मी गरम मसाला ॲड केलेला आहे आणि तमालपत्र आहे. हे छान तेलामध्ये परतून झाले की त्याच्यामध्ये जो आपण उभा कट करून घेतलेला कांदा आहे ना, तो कांदा याच्यामध्ये टाकणार आहोत आणि तेलामध्ये खूप छान असं परतून घेणार आहोत, अगदी लालसर असं परतून घेणार आहोत. आणि हा कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जी अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट घेतली घेतलेली आहे ना खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून, ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. नंतर जो टोमॅटो कट करून घेतला होता ना, तो टोमॅटो यामध्ये टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ देखील आपण आत्ताच ॲड करणार आहोत, म्हणजे त्यामुळे टोमॅटो देखील लवकर शिजेल आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड करणार आहोत. इथे हळद ॲड करत आहे मी. आणि नंतर यामध्ये लाल तिखट एक दोन चमचे ॲड करणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण एक चमचा एक चमचा आणि अगदी थोडंसं ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान असं मिक्स करून झालं की यामध्ये मी ते तांदूळ एक वाटी घेतलं होतं ना, त्यासाठी मी टोटल दोन वाट्या पाणी आणि अर्धी वाटी पाणी यूज केलेलं आहे, म्हणजे टोटल अडीच वाट्या पाणी यूज केलेलं आहे. ज्या व्हेजिटेबल्स घेतल्या होत्या ना त्या पण शिजायला पाहिजे, मग त्यासाठी एक अर्धी वाटी जास्तीच ॲड केलेलं आहे, नाहीतर एक एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी इनफ होतं. आणि नंतर जे तांदूळ धुवून घेतले ते ते तांदूळ यामध्ये ॲड करणार आहोत आपण आणि छान असं मिक्स करून घेऊयात.
आणि नंतर आपण यामध्ये मॅगी मसाला यूज करणार आहोत, त्याने खूप छान टेस्ट येते भाताला. नक्की तुम्ही मॅगी मसाला ॲड करून पहा. लग्नात जो आपल्याला तिखट मसाले भात भेटतो ना, सेम टू सेम तशीच टेस्ट येते. तुम्ही या पद्धतीने नक्की तुम्ही तिखट मसाले भात करून पहा, खूप भारी टेस्ट येते. इथे मसाला ॲड करत आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं मिक्स करून घेऊयात. आणि नंतर यामध्ये तूप ॲड करणार आहोत, दोन चमचे तूप देखील ॲड करणं खूप छान खूप गरजेचं आहे. खूप छान टेस्ट येते तुपामुळं, तूप देखील नक्की ॲड करा. आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये पुदिन्याची पानं ॲड करणार आहोत. पाच सात पुदिन्याची पानं मी कट करून घेत आहे आणि ती पुदिन्याची पानं पानं देखील ह्याच्यामध्ये ॲड करायची, खूप खूपच भारी अशी टेस्ट येते. ही पानं नक्की ॲड करा भातामध्ये. आणि नंतर यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर कुकरचं झाकण लावून याच्या साधारण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी दहा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते, फार वेळ देखील लागत नाही. तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी. इथे तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत असा तिखट मसाले भात बनवून तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you.